ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, या साधिकेचं आजारपण बघितल्यावर काल डोक्यात विचार आला. स्वामी म्हणतात की काय सांगता येत नाही, काहीही होईल. सुषमाताई म्हणतात, त्यावरून वाटतं आपली साठी सुरू झाली, कोणत्याही क्षणी काहीही होण्याची शक्यता आहे. स्वामी म्हणतात, काय करायचंय, सगळ्यांचंच आहे ते, त्याची चिंता करायची नाही. सुषमाताई म्हणतात, पण तयारीत तर असायला पाहिजे. स्वामी म्हणतात, तयारी आहेच, आपली तयारी नाही का? आणि काय तयारी करायची? आपलं काही राज्य नाही की त्याची विल्हेवाट लावायची आहे. जे आपल्याजवळ आहे त्याची विल्हेवाट लावली आहे. आणखीन वाटलं तर लिहून ठेवावं म्हणजे झालं. त्याप्रमाणे मागची मंडळी त्याची अंमलबजावणी करतील. कोणाच्याही बाबतीत हा प्रश्न आहेच. ज्यांच्या कधी स्वप्नातही नव्हतं अशी कित्येक मंडळी जातात. सुषमाताई म्हणतात, असं उगीच वाटत असतं की आपण स्वामीजींच्या सान्निध्यात आहोत, तेव्हा आपल्याला तशी काळजी नाही. स्वामी म्हणतात, वा वा, सान्निध्यात आहोत म्हणून देह पडणार नाही का? आपली मंगल नाही गेली? सुषमाताई म्हणतात, म्हणजे कोणत्याही क्षणी मृत्यू येईल. संरक्षण म्हटलं तरी ते तसं नसतं. स्वामी म्हणतात, नाही, जन्ममृत्यूचं हे जे तंत्र आहे ते परमेश्वराच्या अधीन आहे. खुद्द संतांचं जाणं येणं देखील संतांच्या हातात नसतं. रामकृष्ण, रमण महर्षी, समर्थ, तुकोबा ह्यांचा देखील देहपात जो झाला तो काही त्यांना त्यावेळी अपेक्षित होता म्हणून नाही. उद्या समजा माझं हे काम अर्धवट आहे, अशा स्थितीत मला निघून जावं लागलं तर ती भगवत इच्छा समजावी. इच्छामरण याचा अर्थच मुळी असा आहे. आपण इच्छामरणी आहोत म्हणजे ज्यावेळी भगवंताची आपल्याला न्यायची इच्छा असेल त्यावेळी आपण तयार आहोत. माझ्या इच्छेनं भगवंतानी वागावं असं वाटणं कदापिही बरोबर नाही आणि मग अशा मनुष्याला भीती कसली?
स्वामींकडे साधकांची बरीच पत्र यायची. त्यातील काहींना स्वामी उत्तरे लिहून पाठवत आणि ती पत्र माझ्याकडे ठेवायला देत. काही पत्र खूप चांगली असत. त्यात स्वामींबद्दलचा उत्कट भाव, साधनेतील शंका, प्रगती, येणारे अनुभव, सांसारिक समस्या, त्यातून मार्ग कसा काढावा याविषयी प्रश्न अशी विविध प्रकारची पत्र असत. स्वामींनी हजारो पत्रांना उत्तरं पाठवली, पण पुढे वेळेच्या अभावी ते कठीण जाऊ लागलं. स्वामी जी पत्र पाठवीत त्याची प्रतही माझ्या संग्रही असे. त्यातूनच पुढे एकोणीसशे नव्वदमध्ये बहरला स्नेहसंवाद हा पत्रसंग्रह प्रकाशित झाला. ते ग्रंथाचं काम स्वामींनी माझ्यावर सोपवलं. माझ्याकडे अनेक प्रकारचं लेखन दिवसेंदिवस वाढतच होतं. म्हणून मी एक दिवस स्वामींना म्हटलं, स्वामी एक पोतं भरून पत्र साठली आहेत, त्याचं काय करायचं? त्यावर स्वामी म्हणाले, उद्या ती पत्र घेऊन या, आपण बघून टाकू. दुसरे दिवशी स्वामींच्या समोर मी पत्र काढली. पंधरा वीस मिनिटांच्या अल्पावधीत स्वामींनी सर्व पत्र भराभर चाळून काही ठेवून देण्यास सांगितलं, बाकीची फाडून टाकण्यास सांगितलं, पण हळूच सुचवलं की यात लोकांचा भाव असतो, ती कचरा कुंडीत टाकू नका, नदीत विसर्जन करा. स्वामींचा कामाचा झपाटा विलक्षण होता. चटकन नेमका निर्णय घेण्याची हातोटी, निर्णयाची कारवाई अंमलात आणण्याची कुशलता, पुन्हा पुढच्या क्षणाला आपण काही केलं की नाही अशी अलिप्तता, लगेच पुढच्या कामाला मोकळे, कसला त्रास नाही, तणाव नाही, सारं अगदी सहज, शांतपणाने, प्रसन्नतेने आणि क्षिप्रसारितेने. सारेच विरळा गुण स्वामींच्या ठाई एकत्र झाले होते. बाहेर कुठंही न आढळणाऱ्या या गुणांचं मला मोठंच आकर्षण वाटत असे आणि माझा भाव त्यांच्या चरणी अगदी दृढ होत असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.